नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी एक खूप मोठी अभिमानाची बातमी आलेली आहे. पॅरिस येथे चालू असलेल्या 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यात राहणाऱ्या स्वप्नील कुसाळे याने ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ मेडल म्हणजेच कांस्य पदक जिंकलेलं आहे. हो, स्वप्नील कुसाळे याने ब्रॉन्झ मेडल जिंकलेलं आहे आणि हे मेडल त्याने 50 metre rifle 3 positions, 50 metre rifle 3 positions या खेळाच्या प्रकारामध्ये ते जिंकलेलं आहे. आणि 50 मीटर रायफल 3 पोझिशन्स मध्ये पदक जिंकणारा तो पहिला भारतीय ठरलेला आहे. म्हणजेच पदक पण त्यांनी जिंकलेलं आहे ऑलिम्पिकमध्ये आणि तो पहिला भारतीय त्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन मध्ये जिंकणारा पहिला खेळाडू ठरलेला आहे भारताचा. त्याच्यामुळे हे पदक त्याच्यासाठीच, त्याच्या परिवारासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी नक्कीच एक अभिमानाची गोष्ट ठरलेली आहे. मित्रांनो, ऑलिम्पिक्स हे दर 4 वर्षांनी होत असतं आणि ऑलिम्पिक्समध्ये सर्वोच्च खेळाडू हे भाग घेत असतात. टॉपचे खेळाडू, टॉपचे प्लेयर्स तिथे भाग घेत असतात आणि तिथे पदक जिंकणं म्हणजे कुठल्याही प्लेयरसाठी त्याच्या खेळातील सर्वोच्च क्षण आहे, त्याच्या आयुष्यातील तो सर्वोच्च क्षण आहे. त्याच्यामुळे हे जे पदक त्याला मिळालेलं आहे स्वप्नील कुसाळेला ऑलिम्पिकमध्ये, ते नक्कीच सगळ्यांसाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे आणि त्याचं अभिनंदन हे आपण केलंच पाहिजे.